नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एकूण दोन बैलजोड्या विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि दिलेल्या नंबरवरून आपण थेट बैलजोडी खरेदी करू शकता. यासाठी बघा, ही पहिली बैलजोडी ही आहे बै बैलजोडी आंबोरा खुर्द, तालुका कुही, जिल्हा नागपूर या परिसरातील. बैलजोडी मालकांनी त्यांचे नाव आपल्यापर्यंत पोहोचवले नाही. शेतकरी मित्रांनो, खरेदीसाठी मोबाईल क्रमांक बघा, सत्त्याण्णव त्रेसष्ट सतरा चौतीस चाळीस, सत्त्याण्णव त्रेसष्ट सतरा चौतीस चाळीसवर आपण फोन करून थेट या बैलजोडीची आपण निश्चितच खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही दुसरी बैलजोडी बघा. ही बैलजोडी यवतमाळ जिल्ह्यामधीलच आहे आणि या बैलजोडी मालकांनी त्यांचं नाव थेट आपल्यापर्यंत पोहोचवलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या मोबाईल क्रमांकावरून थेट बैलजोडीची अं, खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेल्या नंबरवरून आपण खरेदी करू शकता. त्यासाठी या बैलजोडी मालकाचा हा मोबाईल क्रमांक बघा, ब्याण्णव पंचवीस बावन्न त्रेपन्न सत्तर, ब्याण्णव पंचवीस बावन्न त्रेपन्न सत्तरवर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.